नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुमच्या केसांसाठी कसा कढीपत्ता बहुगुणी आहे हे सांगणार आहे. केस गळती असो, पांढरे केस काळे करणे असो, केसांची वाढ असो किंवा केसांमध्ये कोंडा असो, या सर्वांसाठी आपला जो आहे कढीपत्ता उपयोगी असू शकतो. कढीपत्ता हा बहुगुणी आहे मित्रांनो. चला तर मग कढीपत्त्याबद्दल जे आहे आज मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगते, जे तुमच्या केसांच्या तक्रारी दूर करू शकते. मी माझ्या चॅनलवर अजून खूप सारे व्हिडिओज टाकले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. चला तर मग जाणून घेऊया कशाप्रकारे कढीपत्ता आपल्या केसांसाठी बहुगुणी उपयोगी असू शकतो. कढीपत्त्यावर जो आहे वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास करण्यात आलेला आहे आणि हे सिद्ध झालेले आहे की अनेकांच्या केसांच्या तक्रारी असतात, त्यामुळे केस गळती, कोंडा, पांढरे केस, केस कोरडे होणे अशा समस्यांपासून, अशा सर्वसाधारण समस्यांपासून कढीपत्ता अत्यंत उपयोगी गुणकारी असू शकतो. केस गळती, चुकीचा आहार, वयोमानानुसार तुमच्या केसांमध्ये बदल होत असतो, त्यामुळे केस गळती होते. कढीपत्त्यामध्ये असलेले केरेटिन आणि प्रोटीन तुमच्या केसांच्या वाढीसाठी चांगले असते. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास होत असेल, म्हणजे hair fall होत असेल, तर तुम्ही कढीपत्ता नक्कीच वापरा. कढीपत्त्याच्या सेवनामुळे म्हणजेच कढीपत्ता खाण्यामुळे किंवा त्याच्या वापरामुळे तुमचे गळलेले केस परत येऊ शकतात, तुमची केस गळती थांबवू शकते, तुम्हाला चमकदार आणि मजबूत केस मिळू शकतात. त्यामुळे खाण्यामध्ये तुम्ही जे आहे कढीपत्त्याचा वापर नक्की करा. पांढरे केस काळे होणे, अकाली पांढरे केस जे आहे, अकाली पांढरे केस होणे हे हल्ली अनेकांना याचा त्रास होतो आहे. म्हणजे काळे केस जे आहे ते अचानक पांढरे व्हायला लागत आहेत. अगदी लहान लहान मुलांचे सुद्धा पांढरे केस तुम्हाला डोक्यामध्ये दिसत असतील. अगदी 10-15 वर्षाची मुलं आहेत, त्यांचे जे डोक्याचे केस आहेत ते सुद्धा हळूहळू पांढरे होत चाललेले आहेत. याला अकाली पांढरे केस होणे असे म्हणतात. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन ई असते, तुमच्या केसांचा रंग काळा टिकून राहतो. त्यामुळे केस पांढरे होण्यापासून कढीपत्ता परावृत्त करते, म्हणजे कढीपत्ता तुमचे केस पांढरे होण्यापासून थांबवू शकते. म्हणून तुम्ही तुमच्या आहारात कढीपत्ता नक्की वापरायला हवा. केसांची वाढ, तुमच्या केसांची वाढ नीट होत नसेल तर तुम्ही जे आहे कढीपत्ता नक्की खा. तुम्हाला केस गळती कढीपत्त्यामुळे तुमची केस गळती कमी होऊ शकते, तुमची केसांची वाढ चांगली होऊ शकते. त्यामुळे कढीपत्ता हा उत्तम असेल तुमच्या केसांसाठी. कढीपत्ता तुमच्या केसांना मजबूत करतो, तुमच्या केसांची जी मुळं असतात त्यांना कढीपत्ता मजबूत करतो. तुमच्या स्कॅल्पवर घाण साचली असेल, म्हणजे तुमच्या डोक्याच्या त्वचेवर जर घाण साचली असेल तर तीसुद्धा तुम्हाला काढून टाकतो आणि केसांच्या वाढीला चालना देतो. म्हणून आहारामध्ये तुम्ही जे कढीपत्त्याचा वापर नक्की करा. तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा दूर करतो. तुमच्या स्कॅल्पवर घाण अर्थात साचलेला रूपात कोंडा असतो, म्हणजे डोक्याच्या त्वचेमध्ये जो कोंडा असतो तो सुद्धा कढीपत्ता काढून टाकतो. कढीपत्त्याच्या सेवनाने किंवा कढीपत्त्याच्या वापराने तुम्ही केसांसाठी लाभदायक असा कोंडाही कमी करू शकता आणि त्याच्याने कोंडाही परत येत नाही. त्यामुळे आहारामध्ये कढीपत्त्याचा वापर नक्की करा. आजकाल मार्केटमध्ये कढीपत्त्याचे तेलही मिळते आहे. कढीपत्ता आणि कांदा मिक्स असलेले तेलही मार्केटमध्ये मिळते आहे, ते सुद्धा तुम्ही विकत घेऊन वापरू शकता. कढीपत्ता आणि कांद्याचा शॅम्पूसुद्धा मार्केटमध्ये मिळतो आहे. केशकांतीचा शॅम्पू आहे जो आहे तो तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या कंपनीचेही कढीपत्त्याचे आणि कांद्याचे शॅम्पू आणि तेल बाजारात मिळत आहे, ते सुद्धा तुम्ही तुमच्या केसांसाठी वापरू शकता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, त्यामुळे एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.